Vardha Yavatmal Nanded railway railway ला हिरवा झेंडा. हे आहेत पाच स्टेशन्स, पहा time table आणि route map. तुम्ही नस नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. Vardha Yavatmal Nanded या दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर नवीन ब्रॉडगेज railway लाईनचे काम Yavatmal जिल्ह्यातील कळंब तालुक्यापर्यंत पूर्ण झाले आहे. त्यात त्यामुळे या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी येण्याची विनंती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना खासदार भावना गवळी यांनी केली होती. ही मागणी प्र प्रधानमंत्र्यांनी मान्य केली असून अठ्ठावीस फेब्रुवारीला Yavatmal येथील कार्यक्रमातून railway ला हिरवा हिरवी झेंडी दाखवून प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. खासदार भावना गवळी यांनी प्रत्यक्ष भेटून railway मंत्री अश्विनी वैष्णव तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना Vardha Yavatmal Nanded railway प्रकल्पाच्या कळंबपर्यंत उद्घाटन करण्याची विनंती केली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे Yavatmal जिल्ह्यात आले असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा केली होती. त्याचमुळे प्रधानमंत्री मोदी यांच्या पीएम पोर्टलवर हा प्रकल्प अपलोड करण्यात आला आहे. ही railway लवकरच Yavatmal शहरात प्रवेश करणार आहे. या प्रकल्पाकरिता आवश्यक भूमी अधिग्रहणाची प्रक्रिया पूर्ण करून घेतली. आता कळंबपर्यंत railway प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्याने उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला रोजी कळंब येथून वर्धापर्यंत railway धावणार आहे. या railway ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे Yavatmal येथील कार्यक्रमातून हिरवी झेंडी दाखवतील. कळंब ते Yavatmal लवकर railway ट्रायल घेण्याकरिता बांधकाम वेगाने सुरू असून शकुंतला railway ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. शकुंतलाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर झाल्यास यवतमाळकरांना मुंबईला जाण्याची अडचण दूर होणार आहे. याशिवाय शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शकुंतला railway चा प्रश्न खासदार गवळी संसदेत उचलला तसेच railway मंत्र्यांशी चर्चा करून फा फास्ट ट्रॅक तत्वावर गती देण्याची मागणी केली. शकुंतला railway चा प्रश्नही थेट प्रधानमंत्री मोदी यांना सांगून पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचे खासदार भवनी भावना गवळी यांनी सांगितले. पहा railway रूट आणि time table. Vardha कळंब मार्गावर पंधरा मोठे पूल, एकोणतीस बोगदे व पाच उड्डाणपुलाचे काम प्रगतीपथावर आहे. Vardha ते देवळी, देवळी ते भिडी, भिडी ते कळंब या railway स्थानकादरम्यान पॅसेंजर railway गाडी रविवार व बुधवार वगळून आठवड्यातून पाच दिवस धावणार आहेत. गाडी क्रमांक एक्कावन्न अकरा नऊ ही Vardha येथून सकाळी आठ वाजता सुटणार असून देवळी येथे आठ वाजून पंचवीस मिनिटांनी, भिडी येथे आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी व कळंब येथे नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे गाडी क्रमांक पाच अकरा वीस ही कळंब येथून सकाळी दहा वाजता सुटणार असून दहा वाजून वीस मिनिटांनी व बिरी येथे दहा वाजून बत्तीस मिनिटांनी देवळी व सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी वाजता Vardha येथे पोहोचणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.